拜拜拜拜。 आज हम साथे। आज हा खऱ्या अर्थाने मराठ्यांचा लढा आणि एक मराठ्यांचं भविष्य होतं की वर्षानुवर्ष गेल्या चार पाच वर्षापासून मनोज दादांनी जे आंदोलन उभं केलं लाठ्या लाठ्या चार्ज झाल्या सगळं झालं पण पर, परंतु एक एक साधा तीस किलोचा माणूस अख्ख्या मराठ्यांचं भविष्य उभं का त्या माणसाने आज केलंय आणि खऱ्या अर्थाने आज जे सातारा गॅजेट असेल हैदराबाद गॅजेट असेल तर त्या शासनाने सहा ज्या मागण्या होत्या त्या शासनाने मान्य केलेला आहे आणि खऱ्या अर्थाने मराठा समाजाला शासनाने न्याय दिला आहे आणि मनोज दादांनी तो न्याय मिळवून द्यायचं काम केलं आहे तर यापुढे भविष्यात मनोज पाठीमागे हा मराठा समाज येवला लासलगाव मतदारसंघातील समाज तो ताकदीने उभा राहील एवढंच सांगतो आज मनोज दादांनी जो मराठा समाजासाठी लढा उभारला होता त्याला खऱ्या अर्थानं आज यश आलेलं आहे वर्षानुवर्ष कितपत पडलेला हा गोरगरीब गरजवंत मराठा याला कुठेतरी न्याय या ठिकाणी त्यांच्या उपोषणाच्या माध्यमातून मिळाला आहे त्याबद्दल मी मनोज दादांचे देखील या ठिकाणी अभिनंदन करतो त्याचप्रमाणे मी सरकारचे अभिनंदन करतो व येवले लासलगाव मतदारसंघातील शंभ समस्त मराठा समाज असेल मुस्लिम समाज असेल इतर वेगवेगळ्या समाजातनं जो काही पाठिंबा मिळाला त्या सर्व समाजाचे येवलेला लासलगाव मतदारसंघातील नागरिकांचे या ठिकाणी मी आभार मानतो आज आपल्या मराठा समाजाचे महायुद्धा माननीय जारांगे पाटील यांनी गेल्या पाच सहा दिवसापासून जे उपोषण मुंबईमध्ये चालू केले होते सरकारने त्या म मागण्या मान्य केल्या आज मराठा समाजातर्फे अंधरसूल त्याचप्रमाणे येवलला मतदार मतदारसंघाच्या वतीने आज अंधरसूल गावामध्ये जल्लोष व्यक्त केला आहे आणि असाच जल्लोष यानंतर माननीय जारांगे पाटील यांच्या आदेशाने आम्ही प्र प्रत्येक वेळेस करणार आहोत एवढं सांगतो